हॅलो फ्रेंड्स, तर मी आज बनवणार आहे साबुदाण्याचे थालीपीठ. त्यासाठी मी इकडे साबुदाणा भाजून वाटून भिजवून घेतलेला आहे दहा मिनटं. इकडे बटाटा घेतलेला आहे, इथे मिरची, इथे कोथिंबीर घेतलेली आहे, इथे थोडेसे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मी साखर, याच्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकून घेत आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी मी साखर टाकत आहे. आता मी याच्यामध्ये मिरची टाकत आहे, हा बटाटा पण टाकून घेत आहे आणि ही कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे. मध्ये मी थोडंसं जिरं टाकून घेत आहे. आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ते पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी हे थालीपीठ
आलो साक्षीला आईला.